नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या, प्रश्न येत होते की सर आमच्या करडांना शेळ्यांना जुलाब लागत आहे, त्या लवकर बऱ्या होत नाही आहे, कशा प्रकारे उपाययोजना कराव्या आणि असा विलास सांगा की तुरंत फरक पडायला पाहिजे. मित्रांनो, हे सगळ्या कमेंट वाचून, प्रश्न वाचून मी हा व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला. आपण या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचे उपाय पाहणार आहोत की ज्याने तुरंत लवकरात लवकर तुमच्या करडांचे जे जुलाब आहे ते बरे होण्यास मदत होईल. खूप लवकरात लवकर तुमच्या करडांना आराम मिळेल. त्यानंतर मित्रांनो, फक्त गोळ्या औषध देणं महत्त्वाचं नाही आहे, तर त्यांच्या चाऱ्यावरती लक्ष देणं आहे. त्यांना काय काय खाऊ घातलं पाहिजे या दिवसामध्ये जेणेकरून चांगला फरक पडेल. तर काय होतं की आज गोळ्या दिल्या, आजचे दिवस फरक पडेल किंवा उद्या फरक पडेल, परवा दिवशी पुन्हा जी संडास आहे ती चालू होती. तर अशासाठी सुद्धा आपल्याला काय करावं लागेल ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर चला आपण वळू आपल्या विषयाकडे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फक्त करडांची संडास कशा प्रकारे बरी करावी आणि काय उपाययोजना कराव्या हे पाहणार आहोत. आणि पुढचा व्हिडिओ जो येईल तो शेळ्यांसाठी येईल. मित्रांनो, मोठ्या शेळ्यांवरती कशा प्रकारे विलाज करता येतात. मोठ्या शेळ्यांवरती विलाज करणं हे थोडं सोपं आहे, परंतु करडांवरती काय उपाययोजना करायला पाहिजे आपण. जर एका महिन्याच्या आतील करडू असेल तर काय करायला पाहिजे? त्याला तर मोठ्या शेळ्यांच्या गोळ्या चालत नाही, मग त्याला आपण काय करायला पाहिजे जेणेकरून संडास लवकर बरी होईल, काय काय उपाययोजना करायला पाहिजे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर लहान करडांसाठी मित्रांनो सर्वात पहिले आपण पाहूया की संडास लागण्याचे कारणं काय काय असतात आणि त्यानुसार आपण उपाय देखील पाहूया. तर संडास लागण्याचे 3-4 महत्त्वाचे कारण आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते लहान पिल्लामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, वातावरणाच्या बदलामुळे काय होतं की त्यांची पचनक्रिया ही बिघडत असते, हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर पुढचं आहे मित्रांनो, पिल्लं हे डसडस पितात, खूप सारं दूध पितात आणि अपचन झाल्याने त्यांना संडास लागते. त्यानंतर त्याच्यानंतरचं कारण आहे, पिल्लं हे माती खातात किंवा नवीनच चारा खायला लागले, झाडाचे पानं तोडतात आणि कवळा कवळा पाला खाल्ल्यामुळे देखील त्यांना संडास लागते. आणि शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो की त्यांच्या पोटात जंत होतात आणि जंत जर झाले तर त्यांना खूप भयानक संडास लागते, ते गोळ्या देऊन देखील नीट होत नाही. मित्रांनो, या प्रकारचे 4 कारण असतात. तर आपण स्टेप बाय स्टेप पाहूया की कशा प्रकारे विलाज करायला पाहिजे. मित्रांनो, संडास जर लागली लहान पिल्लांना, जर 1 महिन्याच्या आतील पिल्लू असेल तर त्याच्यावरती मोठ्या शेळ्यांच्या गोळ्या चालणार नाही, काम करणार नाही, कारण त्याचे आतडे खूप खूप छोटे छोटे असतात आणि ते स्ट्रेस सहन करू शकत नाही, त्या गोळ्यांची पॉवर सहन करू शकत नाही. मग त्यासाठी काय करायचं, तर आपल्या घरामध्ये लहान बाळ असतात, लहान बाळाचे संडासचे औषध जर असेल तर ते त्याला आपण देऊ शकतो.
2 ml, 3 ml अशा प्रकारे सकाळ संध्याकाळ देऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे लहान पिल्लासाठी, 1 महिन्याच्या आतील पिल्लासाठी, ते आहे O2. O2 liquid suspension मित्रांनो आपण आपल्या घरामध्ये हमेशा ठेवतो, कारण लहान बाळांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. संडास जर लागणे खास करून तर याने खूप लवकरात लवकर त्याला फरक पडेल. आणि काळजी घ्यायची आहे मित्रांनो की ते माती खाता कामा नये, त्यानंतर जास्त दूध पिता कामा नये, जास्त हिरवा पाला जे कवळा पाला आहे ते खाता कामा नये. असे 2-3 दिवस जर काळजी घेतली ते संडास खूप लवकर बरी होईल. त्यानंतर मित्रांनो मोठे करडं असतात, 2 महिन्यांच्या पुढे करडं जर असले मित्रांनो तर आपण त्याला डायरेक्ट गोळी देऊ शकतो. मित्रांनो संडासच्या गोळीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोळी आहे ती आहे नॉरफ्रेश TZ. मी हमेशा वापरत असतो आणि ह्या गोळीचा खूप चांगला रिझल्ट मला आहे. काय करायचं आहे, एक गोळीचा अर्धा हिस्सा करायचा, अर्धा हिस्सा तो मित्रांनो थोडीशी गोळी तोडून घ्यायची आणि आपला अंदाज कळतो की ह्या पिल्लाचं वजन किती आहे आणि याला किती द्यायला पाहिजे, त्यानुसार थोडीशी गोळी तोडून आपण त्या पिल्लाला पाण्यात घालून द्यायची आहे. एक जर मोठी शेळी असेल तर आपण तिला अर्धी गोळी देतो, मग लहान पिल्लू जर असेल तर त्या हिशोबाने आपल्याला त्याच्या वजनानुसार ती गोळी द्यायची आहे. सकाळ आणि संध्याकाळ अशा 2 भाग करून आपण ती गोळी त्याला द्यायची आहे. मित्रांनो <coughs> याने खूप लवकरात लवकर तुमच्या पिल्लाची संडास जी आहे ती बरी होईल. ही गोळी जर टाईमवरती अवेलेबल नसेल, कधी काय होतं की मेडिकल लांब असल्यामुळे आपण गोळी आणायला जीवर करतो किंवा तिकडं जाणं होत नाही म्हणून ते लांबणीवर पडतं. मग यासाठी काय करायचं, किराणा दुकानामध्ये मित्रांनो संडासच्या गोळ्या अवेलेबल असतात, लोमोजेट नावाच्या, तुम्हाला ते पाकिट दिसत असेल या पद्धतीनं, तर ते गोळे तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. तर त्या गोळीतला मित्रांनो चतकोर हिस्सा काढून ते जर खूप छोटं पिल्लू असेल 1-1.5 महिन्याच्या पुढं तर त्याला आपण देऊ शकतो. थोडं मोठं असेल तर अर्धी गोळी, आणि मोठं पिल्लू असेल 3-4 महिन्याचं तर त्याला तुम्ही एक सौती गोळी देऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो ती गोळी तुम्हाला त्यांना द्यायची आहे. कधी काय होतं की कितीही गोळ्या औषध दिलं तरी देखील संडाशी लवकर बरी होत नाही. मग आपल्याला वाटतंय की या पिल्लाला खूपच जोरदार संडास लागलेली आहे तर आपण त्या गोळीचा डोस वाढवू शकतो. जर 4-5 महिन्याचं करडू असेल, वजन जवळपास 20 एक किलो आहे त्याचं, 20-22 किलो वजन, तर आपण त्याला एकसाथ एकाच वेळी मित्रांनो 2 गोळ्या देखील देऊ शकतो. परंतु मित्रांनो ते हमेशा द्यायचे नाही आहे, ते एकाच वेळी तुम्ही द्या. थोडी संडास बरी झाली की एक एक गोळी त्याला देऊ शकता. लगातार तुम्ही 2 दिवस ह्या गोळ्या त्यांना देऊ शकता किंवा 3 दिवस देखील देऊ शकता. त्याच्या पुढे ह्या गोळ्या देऊ नका.
मित्रांनो, 3 दिवसाच्या पुढे देखील संडास बरीच होत नाही आहे तर काहीतरी वेगळं कारण आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे किंवा पोटात जंत झालेले आहे असं होऊ शकतं. मित्रांनो, खास करून जर गोळ्या देऊन देखील संडास बरी होत नाही आहे तर त्याच्या पोटात जंत झालेले असतात. मग काय करायचं, तुम्हाला जंताचं एक चांगलं औषध आणून त्याला द्यायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही विलाज करा आणि तुमच्या करडांची संडाशी खूप लवकरात लवकर बरी होईल. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलं की कोणत्या वयोगटाला कशा प्रकारे औषध द्यायला पाहिजे, गोळ्या द्यायला पाहिजे आणि कशा कशा प्रकारे उपाययोजना करायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, गोळ्या औषधच देणं महत्त्वाचं नाही आहे, तर चाऱ्यामध्ये बदल देखील करावा लागतो. ज्या करडाला संडास लागलेले आहे त्याला तुम्ही काय करा, कोरडा चारा खायला द्या, त्याला हिरवा चारा लगेच देऊ नका, कमीत कमी 2 दिवस. मित्रांनो, हिरव्या चाराने काय होतं की संडास लागण्याचं जे आहे काय कारण ते वाढत चालतात, संडास आणखीन लागू शकते. म्हणून तुम्ही त्याला कोरडा चारा, हिरवा चारा देऊ नका, कोरडा चारा भुसा द्या, कुट्टी द्या, चाऱ्याची कुट्टी द्या, अशा प्रकारे देत चला. त्यानंतर आणखी मित्रांनो, गावरान उपाय जर आपण पाहायला गेलो तर त्या करडाला तुम्ही <coughs> चिंचेचा पाला आणि जी बाबूळ आहे, काटेरी बाबूळ, तिला पिवळे फुलं येतात, त्या बाबळीचा पाला मित्रांनो खायला देत चला. तुम्ही कमीत कमी दिवसातून एकदा जरी चिंचेचा, जांभळेचा आणि बाबळीचा पाला त्या पिल्लाला किंवा त्या करडाला खायला दिला मित्रांनो तर खूप चांगल्या प्रकारे फरक हा पडत असतो. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.